मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, प्रादेशिक विद्या प्राधिकरण नागपूर व शिक्षण विभाग जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या संयुक्त विद्यमाने बावनवे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार चोवीस पंचवीसचे शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान दिनांक सहा ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला स्थळ जीवरसायन तज्ज्ञ डॉक्टर हरगोविंद खुराना विज्ञान नगरी, विनायक माध्यमिक तथा उच्च माध्यमिक विद्यालय विसोरा येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, त्यानिमित्ताने जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे प्रसार आणि प्रचार होण्यासाठी आज दिनांक सहा जानेवारी जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजता देसाईगंज येथे विज्ञान दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज या ठिकाणी झाले. यावेळेस उद्घाटक म्हणून माननीय श्री जगदीशजी शर्मा, उपाध्यक्ष नूतन शिक्षण प्रसारक मंडळ देसाईगंज, संस्थेचे सचिव मोतीलालजी कुकरेजा तसेच या संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस आपल्या जिल्हा परिषद माध्यमिक विभागाचे उपशिक्षण अधिकारी श्री अमरसिंगजी गेडाम साहेब यांनी यावेळेस मार्गदर्शन केले.
शिक्षण विभाग जिल्हा परिषद गडचिरोली च्या वतीनं मौजा विसोरा येथे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे आणि या विज्ञान प्रदर्शनीच्या शुभप्रसंगी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे प्रसिद्धी, उद्देश, वैज्ञानिक दृष्टिकोन याची जनजागृती होण्याच्या दृष्टीने सर्वप्रथम विज्ञान दिंडीचं आयोजन देसाईगंज या नगरामध्ये संपन्न झालेलं आहे. मौजा देसाईगंज येथील सर्व आदरणीय मान्यवर मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या विज्ञान दिंडीचं फीत कापून उद्घाटन झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचं शिक्षण विभागाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे, आभार मानतो आहे आणि आयोजक तालुका देसाईगंज येथील सर्व माध्यमिक तथा उच्च माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक या सर्वांचं मी आभार मानतो आहे. धन्यवाद.
या मातृभूमीला नमन, माता सरस्वतीला नमन. उपस्थित नूतन शिक्षण प्रसारक मंडळचे सर्व माझे सहकारी, शिक्षणाधिकारी, उपस्थित गुरुजन, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज या बावनवा जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीसाठी आपण सर्वांना संस्थेतर्फे शुभेच्छा देतो. आणि आता हे जे रॅली जे सुरू होणार आहे, या आपल्या माध्यमातून जे विद्यार्थी जे शाळा शिकत नाही किंवा लहान आहेत त्यांना विज्ञान या विषयासाठी आणि शिक्षणासाठी एक गोडी निर्माण व्हावी हा एक प्रयत्न आपला राहील. मी परत एकदा मनापासून आपण सगळ्यांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या देसाईगंज नगरीतून निघणाऱ्या या विज्ञान दिंडीचे विज्ञान दिंडीला हिरवी झेंडी दाखवून दिंडीला हिरवी झेंडी दाखवून आमच्या या विज्ञान दिंडीचे विज्ञान दिंडीच्या निमित्ताने उपस्थित आमच्या नूतन शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय पदाधिकारीगण आणि सदस्यगण, त्याचप्रमाणे आमच्या विज्ञान दिंडीची या ठिकाणी सुरुवात करत आहेत आमच्या नूतन शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय जगदीशजी शर्मा साहेब, तद्वतच आमच्या नूतन शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारीगण सन्माननीय सचिव मोतीलालजी कुकरेजा साहेब, कोषाध्यक्ष मुरलीधरजी दुपारे साहेब, सहसचिव अग्रवाल साहेब आणि सर्व सदस्यगण या ठिकाणी उपस्थित आहेत. बावनव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीच्या प्रचारार्थ आमच्या आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा देसाईगंज शहरातील हायस्कूल.
मित्रांनो, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे प्रचार व प्रसार करण्यासाठी देसाईगंज येथे भव्य अशी विज्ञान दिंडी काढण्यात आली आणि यावेळेस विद्यार्थ्यांनी थोर पुरुषांचे वेशभूषा करून यामध्ये सहभाग घेतला होता. बघा मित्रांनो, आपण बघत आहात की खूप सुंदर असं थोर पुरुषांचं या ठिकाणी वेशभूषा करून विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, या विज्ञान दिंडीमध्ये पालखी तयार करण्यात आली होती आणि इथे आपले माजी राष्ट्रपती थोर शास्त्रज्ञ ए पी जे अब्दुल कलाम यांची प्रतिमा या ठिकाणी ठेवण्यात आली होती. त्याचबरोबर आपले संविधान सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आले होते. या ठिकाणी मित्रांनो, या विज्ञान दिंडीमध्ये आपल्या जिल्हा परिषद माध्यमिक विभागाचे उपशिक्षण अधिकारी सन्माननीय अमर सिंग गेडाम सर या ठिकाणी उपस्थित. मित्रांनो, आदर्श इंग्लिश हायस्कूल देसाईगंज तर्फे येथे खूप सुंदर असं मॉडेल तयार करण्यात आलं होतं. यामध्ये चंद्रयान तीन तसेच मिसाईल सुद्धा तयार करण्यात आले होते. यामध्ये अग्नी, शौर्य, प्रलय, पृथ्वी असे चार मिसाईल चे मॉडेल तयार करण्यात आले होते आणि खूप सुंदर असं हे मॉडेल तयार आदर्श इंग्लिश हायस्कूल यांनी तयार केलं आणि एक आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलं.
हो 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 पोचलो ना सर. हो, ओके ओके, हो, ठीक आहे.
मित्रांनो, या भव्य विज्ञान दिंडीमध्ये आदर्श English high school Desaiganj, Yashoda Devi English medium school Desaiganj, Mahatma Gandhi Vidyalaya Desaiganj, doctor Babasaheb Ambedkar Vidyalaya Desaiganj, Pragatik Kanya high school Desaiganj, Kute Patil English high school Desaiganj या विद्यालयाने सहभाग घेतला होता. मित्रांनो, यावेळी जवळपास या सर्वही विद्यालयाचे मिळून दोन हजार विद्यार्थी या विज्ञान दिंडीमध्ये सहभागी झाले होते. मित्रांनो, आता आपण बघत आहात खूप सुंदर असं लेझिम नृत्य विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केलेलं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपले गट शिक्षण अधिकारी नरेंद्र कोकुडे सर आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर उपशिक्षण अधिकारी अमरसिंग गेडाम सर हे सुद्धा या ठिकाणी सर्वांना इथे मार्गदर्शन करीत आहेत. बघा मित्रांनो, खूप सुंदर असं फव फवारा चौकातून ही रॅली आता आपल्याला दिसत आहे. या विज्ञान दिंडीमध्ये देसाईगंज शहरातील सर्व हायस्कूल येथील सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आवर्जून उपस्थित होते आणि या दिंडीला खूप त्यांनी सहकार्य केलं.
चला नाही यायला लवकर लवकर.
एवढे मोठे तुटले.
मित्रांनो, विज्ञान दिंडीचा समारोपीय कार्यक्रम आदर्श इंग्लिश हायस्कूल देसाईगंज येथे पार पडला. यावेळेस येथील प्राचार्य श्री शिंगाडे सर तसेच येथील गट शिक्षण अधिकारी श्री नरेंद्र कोकुडे सर तसेच जिल्हा परिषद माध्यम विभागाचे उपशिक्षण अधिकारी श्री अमरसिंग गेडाम सर यांनी यावेळेस मार्गदर्शन केले व सर्वांचे आभार मानले. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.